मित्रांनो, आपण पाहतात Rayat warta. सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहे, त्या अनुषंगाने आपण तालखेडमध्ये जनतेच्या मनात कोण उमेदवार आहे आणि त्याच्याविषयी जनतेच्या मनात काय हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
दत्ता मोरे, तालखेड.
तर आता तालखेडमधून एक दोन तीन संभाव्य उमेदवार मोरेंची चर्चा आहे, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
मी सगळ्याला मतदान केलंय, झेडपीला केलंय, पंचायत समितीला केलंय, सरपंचाला केलंय, उपसरपंचाला केलंय. मला खुल्लं बोलतो मी, मागं बोलत नाही. माझा त्यांनी सांगा 5 रुपयाचा काय फायदा केला? होय राजे.
ऐका, निवडणुकीत थेट फायदा नसतो काही कामाचं माध्यम म्हणा.
अहो, काम माझं दाखवा ना त्यांनी, म्हणा हे दत्ताचं एवढं 5 रुपयाचं काम केलंय त्यांनी.
मग तुम्ही ह्या निवडणुकीत मोरे विरहित मतदान करणार आहात का?
माझं म्हणणं आहे, मोरेने माझं काम केलेलं दाखवा त्यांनी, तर मला मतदान हक्काने मागायला यावा.
असं आहे का?
हा, माझा ऊस काढलाय का त्यांनी उभा राहून बांधावर?
हा, हा.
हे ट्रॅक्टर आणलं, टोळी आणलं, तुझ्या दवाखान्याचं काम केलंय, कुठं आडी अडचणीला उभा राहिलो, मला दाखवा त्यांनी स्पष्ट.
म्हणजे आता एक मिनिट ऐका, आता मोरे जर कुठल्याही पक्षाकडून राहिले तरी तुमचं मोरेला मतदान नाही का?
माझं मतदान मागायला येताना त्यांनी म्हणा मी तुझं 10 रुपयाचं काम केलं तर त्याला मतदान करणार मी.
बरं, कोणत्या उमेदवाराला पसंती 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 कोणाला तालखेड पंचायत समिती गणातून तुम्हाला?
कोणचं बी मोरे उभं राहू दे ना. अहो, ते उभा दगड धोंडा उभा राहू द्या, माझं त्यांनी म्हणा फक्त 5 रुपयाचं काम केलंय.
आता इर्ला गाव ऐका ऐका, इर्ला गावचे डॉक्टर कैलास काटोडे यांची चर्चा शहापूरचे आळणे म्हणून आहेत, ते सुद्धा पंचायत समितीसाठी चर्चेत आहेत.
मीडियावाले जेवढे हुशार आहेत का तेवढे मी बी हुशार आहे बोलणार. हा. भावी तर खाली बरं येतो हो, भावीचं नका सांगू मला. त्यांनी सांगू आता फक्त माझं हे 5 रुपयाचं तुझं काम केलंय. माझे
म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही मोरेला मतदान करणार नाही?
त्यांनी त्यांचं ओळखून घ्यायचं.
ठीक आहे, धन्यवाद.
त्यांनी.